हॅलो फ्रेंड्स, मी आहे डिझायनर प्रतीक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. ह्या ज्या माझ्या व्हिडिओ आहेत त्या नवीन स्टिचिंग शिकणाऱ्यांसाठी खूप युजफुल ठरणार आहेत. सो आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की परफेक्ट बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं. सो ती व्हिडिओ कोणी अजून पाहिली नसेल तर पटापट जाऊन चेक करून या, जेणेकरून ही व्हिडिओ समजण्यासाठी तुम्हाला जास्त त्याचा फायदा होईल. सो आजची व्हिडिओ आहे आपली की परफेक्ट शोल्डर कसे घ्यायचे, शोल्डर किती आणि कसे घ्यायचे. सो आपण नॉर्मली शोल्डर हे जेवढे असतात तेवढे 5.5, 6, 7 किंवा 5 असे नॉर्मली घेऊन अर्धा इंच डाऊन करतो, शोल्डर डाऊन करतो अर्धा इंच. एक पूर्णपणे रॉंग आहे, कारण की ह्याची पूर्णपणे फॉर्म्युला वेगळाच आहे. प्रत्येक बॉडी मेजरमेंटसाठी आपण एकच फॉर्म्युला नाही यूज करू शकत. सो शोल्डर कसे घ्यायचे आणि किती घ्यायचे याच्यासाठीचा पूर्णपणे फॉर्म्युला वेगळा आहे, तर तो आज आपण शिकणार आहोत खूप सोप्या पद्धतीने. आपले शोल्डर जे उतरतात ते उतरण्याचे 3 प्रॉब्लेम आहेत. त्यातला पहिला प्रॉब्लेम म्हणजे आपण शोल्डर डाऊन किती करतो, तो जर चुकीचा असेल तर शोल्डर आपले उतरतात. पुन्हा आपण गळा रुंदी किती घेतो, जर ते चुकीचं असेल तर आपले शोल्डर उतरतात. आणि आपण मुंडा म्हणजे आर्मोल किती घेतोय ते जर चुकीचं असेल तर आपले शोल्डर उतरतात. सो त्यातला आपला पहिला मुद्दा म्हणजे आपण शोल्डर डाऊन किती करायचेत आणि का करायचेत तसे, तर हे बघायचंय. सो शोल्डर गळण्याचा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. सो आपले ही पूर्ण व्हिडिओ आपण शोल्डर कसे घ्यायचे आणि किती घ्यायचे यावर डिपेंड असणार आहे. सो नक्की शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती पुरेल, अर्धवट माहिती पुरणार नाही. सो आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण शोल्डर किती घ्यायचे, किती डाऊन करायचे, सो हे पूर्ण व्हिडिओ आपल्या शोल्डरवर असेल. सो आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आपण शोल्डर कसे घ्यायचे हे आज शिकत आहोत. तर आपण नेमका शोल्डर किती घ्यायचा हे प्रत्येक शोल्डरनुसार वेगवेगळं असतं आणि प्रत्येकाला तयार शोल्डर, रेडी शोल्डर किती पाहिजे याच्यावर डिपेंड असतं. सो काही काहींचा शोल्डर पूर्ण शोल्डर येतो 12 इंच, काही काहींचा 13 इंच येतो, काही काहींचा 14 येतो, तर काही काहींचा 16 येतो. ज्याच्या त्याच्या बांध्यानुसार ज्याचा त्याचा शोल्डर वेगवेगळा येत असतो. तर इथे आपण पहिल्यांदा मेजर घेताना पूर्ण उंची घेत असतो, पण मी रिकमेंडेड करते की आपण कधी मेजर घेताना पहिल्यांदा शोल्डर घ्यायचा. तर शोल्डर घेताना इथे अजून फक्त आपण शोल्डरचा हाफ घेत आहोत. आता इथे घेताना नेमका शोल्डर किती घ्यायचा हे तुम्हाला व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहाल तर नक्की समजेल नेमका शोल्डर किती घ्यायचा. सो आता 12चा हाफ आपण घेऊया, 6 इंच. तर इथे आपण 6 इंचाचा शोल्डर घेणार आहोत आणि कंपल्सरी पूर्ण शोल्डर घेऊन कंपल्सरी आपण 1 इंच डाऊन जाणार आहे आणि कंपल्सरी इथे 2.5 इंच घेणार आहोत.
आता हे जे 2.5 इंच घेतलेले आणि 1 इंच डाऊन गेलेले, इथे आपण सरळ तिरपी रेष घ्यायची. सेम फॉर्म्युला या सगळ्या शोल्डरसाठी करायचा आहे. फक्त 16 पासून जे पुढे शोल्डर असेल त्यासाठी आपण 1 इंचाच्या ऐवजी 1.5 इंच डाऊन जायचंय. म्हणजे आता इथे जर आपला 13 शोल्डर पूर्ण शोल्डर आलाय 13, 13चा हाफ येतोय 6.5, इथं 6.5 जाऊन पूर्ण शोल्डर 6.5 घेऊन 1 इंच डाऊन करून 2.5 इंच कंपल्सरी घेऊन इथे 2.5 इंचावर आणि जिथे आपण 1 इंच डाऊन गेलोय तिथे सरळ तिरपी रेष घ्यायची. सेम आता इथे 14 आहे, इथे 14चा पूर्ण शोल्डर येईल म्हणजे हाफ शोल्डर येईल 7 इंच, 2.5 इंच आपण इथे कंपल्सरी जाणार आहोत. कोणताही शोल्डर, कोणत्याही छातीचा शोल्डर, कोणत्याही छातीचा मेजरमेंट असो, इथे आपण 2.5 इंच हा कंपल्सरी जाणार आहोत आणि 1 इंच डाऊन करणार आहोत. आणि 2.5 इंचापासून जिथे 1 इंच डाऊन केले तिथे आपण सरळ तिरपी रेष घेणार आहोत. आता फक्त 16 इंचाच्या पुढे जे शोल्डर असतील त्याच्यासाठी आपण हाफ तर घ्यायचाच आहे शोल्डरचा, तर इथे हाफ येते 8 इंच, 8 इंच, 16 इंचाचा हाफ 8 इंच, इथे 2.5 इंच कंपल्सरी घ्यायचे आणि इथे मात्र 1.5 इंच आपल्याला डाऊन जायचंय. किती जायचं? 1.5 इंच. आणि सेम सरळ तिरपी रेष द्यायची. हे झालं आपल्याला कुठे किती डाऊन जायचंय ह्याचं. फक्त हे डाऊन गेलं तर आता नेमका शोल्डर अजून आपण घेतला नाहीये, तर नेमका शोल्डर आपण कमीत कमी घेत असतो. हा झाला पुढचा शोल्डर आपला, पण नेमका शोल्डर आपण एवढाच कुठेतरी घेत असतो, तर तो आपण शिकणार आहोत नेमका किती घ्यायचा आहे. तर आता समजा आपल्याला इथे एक फॉर्म्युला यूज करायला लागेल. फॉर्म्युला असणार आहे गळा रुंदी प्लस रेडी शोल्डर आणि प्लस 1 इंच मार्जिन. आता इथे गळा रुंदी ही 2 इंच आणि 1 इंच मार्जिन ही कंपल्सरी सगळीकडे असणार आहे आपली. गळा रुंदी म्हणजे काय, जेव्हा आपण इथून जो ही गळा रुंदी घेऊन इथे आपण जो काही गळ्याचा आकार द्यायचा असतो तेव्हासाठी तो जिथून चौकोन करतो त्याला गळा रुंदी बोलतात. तर ही आपण गळा रुंदी 2 इंच घेणार आहोत सगळ्याला कंपल्सरी. जरी कितीही मोठी छाती असली, कितीही हेवी साईज असली तरी 2च इंच घेणार आहोत आपण. सो सगळीकडे 2-2 इंच येणार आहोत, 1 इंच मार्जिन. आता मार्जिन म्हणजे जेव्हा आपण इथून हात जॉईन करतो तेव्हा आपल्याला अर्धा इंच लागतो आणि इथून गळ्यासाठीची जी शिलाई जाते तो अर्धा इंच जातो. सो हा अर्धा इंच आणि हा अर्धा इंच त्याचे 1 इंच, म्हणजे हे 2 इंच आणि हा 1 इंच कंपल्सरी असणार आहे. आता हे मध्ये जागा मी कसली सोडली, तर हे मध्ये हे आपल्याला रेडी शोल्डर किती पाहिजे. आता रेडी शोल्डर म्हणजे काय, हा जो शोल्डर आहे तो प्रत्येकाला वेगवेगळा पाहिजे असतो. कोणाला छोटा पाहिजे असतो, कोणाला मोठा पाहिजे असतो, सो कोणाला 2 पाहिजे असतो, कोणाला 1.5 पाहिजे असतो, कोणाला 3 पाहिजे असतो, कोणाला 2.5 पाहिजे असतो. तर ह्याला बोलतात रेडी शोल्डर. आता या रेडी शोल्डरवरनं आपल्याला समजणार आहे की आपण हा शोल्डर किती घ्यायचा. हा तर आपण इथे डाऊन गेलोय, तिथं 2.5 इंच गेलोय आणि इथून असा डाऊन केलाय, बरोबर. तर हा नेमका शोल्डर किती घ्यायचा आहे. आता इथे 2 इंच आणि 1 इंच कंपल्सरी आले, 2 इंच आपली गळा रुंदी आणि 1 इंच मार्जिन. आता रेडी शोल्डर जर एखाद्याला 2च पाहिजे असेल 2च पाहिजे असेल तर 2 प्लस 2 इथे येतो पूर्ण शोल्डर 5, म्हणजे जो आपण ब्लाऊजला आखणार आहोत तो शोल्डर 5, म्हणजे तो इथून हा 5. ओके, मग इथून आर्मोलचा ओव्हरे आकार द्यायचा. आता हा जो मधला भाग येतोय ना, हा जो मधला भाग येतोय तो मेन डाऊन होणार आहे. आपण जो अर्धा इंच कंपल्सरी डाऊन करतो तो डाऊन न होता हा जो मधला भाग राहतोय ना तो मेन डाऊन होणार आहे. सो आता आपण तुम्हाला सगळ्यांना समजलंच असेल की नक्की किती डाऊन करायचं आहे शोल्डर. सो सेम आपण आता दुसरा उदाहरण घेऊया. इथे 7.5चा शोल्डर होता, कंपल्सरी तो 2.5 इंच घेतलाय आणि इथे 1 इंच डाऊन घेतलाय आपण आणि सरळ तिरपी रेष दिली आहे. तर इथे आपल्याला शोल्डर पाहिजे समजा 3, 2 प्लस 3 प्लस 1 झाले किती, 3 3 6, ओके 6 झाले. तर आता इथे आपला शोल्डर आहे 6, बरोबर. आणि हे जेवढं डाऊन होते ना मध्ये ते किती असेल, पाऊन असेल, पाऊनच्या कमी असेल किंवा पाऊनचं थोडंसं जास्त असेल, ते तेवढं सगळं डाऊन करायचंय. म्हणजे आपण जे कंपल्सरी अर्धा इंच डाऊन करतो ते नाही डाऊन करायचंय, जेवढं आलंय तेवढं डाऊन करायचंय. तर तुम्हाला जास्तीत जास्त समजलंच असेल की किती डाऊन करायचंय. आणि अजून एक मुद्दा मला सांगायचा आहे, म्हणजे आपला जेव्हा कोणताही एक बोटनेक असेल किंवा म्हणजे एक मागचा गळा बोटनेक असेल आणि पुढचा गळा डीपनेक असेल किंवा दोन्ही पण गळे बोटनेक असतील तेव्हा आपल्याला शोल्डर म्हणजे जर आता आपला हा शोल्डर आले 6, तर 6 हा पूर्ण घेऊन हा डाऊन तर करायचाच आहे, पण जेव्हा बोटनेक असेल तेव्हा आपण पूर्ण शोल्डर घेतो, तर त्यावेळेस फक्त हाफ इंच इथे कमी करून हा आता 2.5 इंच कंपल्सरी आपण घेणार आहोत, बरोबर. आणि ही सरळ तिरपी रेष देणार आहोत 1 इंचापर्यंत, फक्त हाफ इंच. तर जर 6 असेल बोट आपला जर शोल्डर पूर्ण शोल्डर 6 असेल आणि आपण बोटनेक घेणार असू तर बोटनेकला आपण जेवढा शोल्डर असतो तेवढाच आपण मार्क करतो, बरोबर. तर तो तेवढाच मार्क न करता अर्धा इंच कमी मार्क करून त्याच्यानंतर आपला हे पुढचे मेजरमेंट टाकायचे. तर शोल्डर उतरण्याचे 3 कारण मी सांगितले. एक म्हणजे आपण जी गळा रुंदी किती घेतो, जर ती चुकीची घेतली तर शोल्डर उतरेल. दुसरं म्हणजे आपण मुंडा घेर म्हणजे आरमोळ किती घेतो, जर ती चुकीची घेतली तर गळा उतरेल. आणि आपण गळा रुंदी कितीची घेतो, आता इथे तुम्हाला समजलंच असेल की 2 इंचाची कंपल्सरी गळा रुंदी घ्यायची, कमीत कमी गळा रुंदी घ्यायची. आणि हे गळे जर आपल्याला ब्रॉड पाहिजे असेल तर त्यासाठी काय करायचं हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेनच. तर इथे गळा रुंदी किती घेतो, आपण आरमोल किती घेतो आणि शोल्डर डाऊन किती करतो ह्याच्यावर डिपेंड असतं की आपला शोल्डर गळणार आहे की नाही गळणार. तर त्यातला आपण एक मुद्दा क्लिअर केलाय की आपण नेमका शोल्डर किती डाऊन करायचा, हा मुद्दा आपला क्लिअर झाला. सो ही व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि आशा बाळगते की तुम्हाला सगळं काही समजलं आणि खूप सोप्या पद्धतीने समजावून सांगितलंय. आणि प्रत्येक ब्लाऊजमध्ये हा जर फॉर्म्युला तुम्ही यूज केला तर नक्कीच तुमचे खूप खूप सारे फॉल्ट्स असतील होणारे, ते नक्कीच सुधारले जातील. सो ही माझी व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. आणि जर तुम्हाला अशाच युजफुल व्हिडिओ अजून पाहिजे असतील तर नक्कीच मला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओ आल्यावर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर लगेच येत जाईल. सो धन्यवाद.